काश्मीर सारख्या गंभीर विषयाचा प्रचंड ताण आल्यानं गोव्यात परत येण्याचा निर्णय घेतल्याचा खुलासा केल्यानं माजी संरक्षण मंत्री तथा मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांनी जाहीर सभेतून केल्यानं राष्ट्रीय स्तरावर खळबळ माजली काय म्हटले होते पर्रीकर ते ऐकूया हा येता असताना परत येता असताना एक कारण असे आशिले की केंद्रात जी पण काश्मीर हे ते दिल्ली दिल्ली वर्ष सदचो प्रांत नाही त्यामुळे ताजे प्रेशर म्हणजे जास्त असतं आणि म्हणून काश्मिरातो प्रश्न सोडव हे इतके सोपे ना काश्मीरचं प्रश्न सोडोवां लाँग टर्म पॉलिसीच्यो गरज असताना परत येता असताना एक कारण असे आशिले की केंद्राक जी पण काश्मीर हे ते दिल्ली मजी नाही दिल्ली व मजो सोच प्रांत नाही त्यामुळे ताजे प्रेशर म्हणजे जास्त म्हणून काश्मिरचा प्रश्न सोडव इतले सोपे ना काश्मीरचं प्रश्न सोडोवां लाँग टर्म पॉलिसीच गरज दरम्यान हीच संधी साधून आम आदमी पक्षाचे नेते वाल्मिकी नाईक यांनी पर्रिकर यांना पळपुटे विशेषण लावून जोरदार टीका केली आहे पर्रिकर यांनी बोलणे कमी करून काम करावे असा टोलाही नाईक यांनी लगावला आहे आज रिपोर्ट जला की श्री मनोहर पर्रीकरांनी स्टेटमेंट केला की दिल्लीन जे तांचे वेगवेगळे प्रेशर आशिल्ले इन्क्लुडींग कश्मीर इशू आणि दिल्लीचे डिफेन्स मिनिस्ट्रीचे वेगळे प्रेशर ते प्रेशर कडेन हँडल झाले ना ते परत गोयान आले हातून सिद्ध जाता की मनोहर पर्रिकर इज अ भगोडा दो गोईचा तंका फुल न दोन हजार बारा गोयच्या लोकांनी तांगा फूल मेजॉरिटीन चीफ मिनिस्टर केन करप्शन करपशन यू टर्न्स केले दोन वर्सां प्रेशर हँडल झाले ना म्हणून ते पहिली दिल्लीत धावले मनोहर पर्रीकर इज अ भगोडा दिल्लीक पळले ताणे डिफेन्स मिनिस्ट्री कशी हँडल केली ती आम आम आदमी पार्टीन परत परत हे स्टेटमेंट दिले की मिस्टर पर्रिकर इज नॉट केपेबल ऑफ हँडलिंग द डिफेन्स मिनिस्ट्री सो टू थाऊजंड सेवेंटीनान आता ह्या वेळा जे इलेक्शन झाले आणि ताज्या मागीर आम्ही जी सगळीं षडयंत्रा पहिली ऑल परपेट्रेटेड बाय मिस्टर पर्रीकर हिमसेल्फ वी नव नो डेट इट वॉज ऑल अ स्टेज मॅनेज ड्रामा वी हॅव थ्री मॅसेजीस फॉर मिस्टर पर्रीकर नंबर वन बाय योर ओन स्टेटमेंट्स प्लीज टॉक लेस एंड वर्क मोर मातशें उलयात कमी आणि काम मातशें चड करात दुसरे प्लीज स्टॉप यूजिंग दिस इज अ मेसेज टू मिस्टर परीकर एंड टू द बीजेपी एट द नेशनल लेवल ऑलसो प्लीज स्टॉप यूजिंग आर आर्मी एंड आर डिफेंस फोर्सेज फॉर योर चीप पॉलिटिकल गेम्स वी नो वट द रलिटी इज टू डे यू कैनॉट हैंडल द प्रेशर एंड थर्डली सिंस इट इज क्लियर दैट यू आर डेस्परेट टू कम टू गोवा मिस्टर पर्रीकर ये आता सिद्ध तुमका किया गयन योप गाड़ी आशील डेस्परेट आशि सो नाव यू हॅव टू डायवर्स टू द पीपल ऑफ गोवा की जे लेटरांनी लेटर्स ऑफ सपोर्ट जे बी जे पी एम जी पीन दिल्ले जे इंडपेंडंस दिल्ले जे गोवा फॉरवर्ड पार्टीन दिले तुमकां तुम्ही तुम्ही जे बरोवपाक लायले की मनोहर पर्रिकर येऊपचे ना पूण ह्या सगळ्या लोकांना मनोहर आयिल्लो जाय हे बरोवपाक तुम्ही तांकां कितले कोटी दिल्ले हे तुम्ही अनाऊन्स करचे सगळ्या लोकांक लोकांना इतकं जाता पर्रिकर यांच्या विधानावर काँग्रेस प्रवक्ते गिरीश चोडणकर यांनी देखील कडाडून तोफागली पर्रिकर एक अपयशी राजकारणी आहेत कोणती जबाबदारी त्यांनी शेवटपर्यंत पार पाडली नाही त्यामुळे त्यांना मोदी सरकारनं कुठच्या तरी राज्याचं राज्यपाल बनवावं अशी टीका चोडणकर यांनी केली त्याचबरोबर सैनिकांची माफी मागण्याचीही मागणी केली आणि थंय त्यां त्याने जिक्र केला बेजिकली आ, दिल्ली साकून गोयांक कित्याक आयलो आणि ताका कशें स्ट्रेस जातालें काश्मीरच्या इशूचेर आणि काश्मीर इशू करपाक इजी नी सो हो सगळो जो स्टेटमेंट जो पळलो की काश्मीरा खातीर त्रास जाता ताका काश्मीरा खातीर स्ट्रेस जाताले आनी त्या ताका गोयांक येवपा पडलो हे स्टेटमेंट एक डिफेन्स मिनिस्टर सपना इट्स अनबिकमिंग ऑफिफेन फॉर्मर डिफेन्स मिनिस्टर डिफेन्स मिनिस्टर असताना काश्मीरच्या प्रॉब्लमांचे आणि सदांच बी जे पी की काश्मीर आम्ही आले काश्मीर प्रॉब्लम जात म्हणून ऑन द कंट्री त्यांनी काश्मीरचा जो इशू काँग्रेस पार्टी दहा लागून आम्ही थंय पीस हाड नॉर्मलिसी हाडलेली ते टुरिस्ट वचपाक लागलेले बिझनेस नॉर्मल ते गेल्या तीन वर्साच्या टायमान ह्या बी जे पीच्या सरकारान थं पीस टोटल काबार आसा आणि ह्या पार्भुंचे जे काश्मीर थंय जळटाले काश्मीरात थंय लोक मरताले आम्ही मरताले त्यांना डिफेन्स मिनिस्टर पार्लमेंटां निधी काडटालो राजपथाचे निधी गोंयांत गोया नुस्तें खातालो सो so, हो कितलो एफिशियंट आणि कितलो नॉन सिरियस डिफेन्स मिनिस्टर त्याच्या वेगवेगळ्यानं कळटा सो जो स्टेटमेंट असा तो काँग्रेस पार्टी खंडन करता